जिंदगी किस अनासर में जुहूर तरातीब मुँह तो ही अच्छा का परेशान होना. कार्ल मार्क्स नावाचा एक तत्ववेत्ता असं लिहितो की माणसाच्या अस्तित्वातून त्याच्या जाणीवा नाही, तर त्याच्या जाणीवांमधून त्याचं अस्तित्व निर्माण होत असतं. म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल त्या जाणीवेची ठिणगी ज्यावेळी माणसाच्या मनामध्ये रुजते ना, त्यावेळी माणूस जगातली कुठलीही गोष्ट मिळवू शकतो, एवढी प्रबळ इच्छाशक्ती त्याच्या मनामध्ये निर्माण होत असते. खरं तर बैलगाडा शर्यत क्षेत्र हा नाद तसा शेतकऱ्यांच्या बांधापासून सुरू झाला, परंतु त्याला आता एक वेगळं वळण लागलं. तो शेतकऱ्यांचा नाद राहिला का, याच्यावरती अनेक प्रश्नचिन्ह उभी राहू लागली. परंतु या सगळ्या गोष्टी बाजूला सारून आज त्याच नादावरती जीवापाड प्रेम करणाऱ्या माणसावरती बोलायचंय. कारण एखाद्या क्षेत्रामध्ये उतरायचं, त्याच्यावरती अभ्यास करायचा, त्या क्षेत्रासाठी त्याग करायचा, साधना करायची, वर्षानुवर्ष त्या क्षेत्रासाठी झटत राहायचं आणि मग सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर मैदानात उतरायचं, जिंकायचं आणि पुन्हा एकदा नव्यानं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं. फार कमी मोजक्या बैलगाडा मालकांना आणि फार मोजक्या बैलांना हे या बैलगाडा शर्यत क्षेत्रात जमलं. त्यातलंच एक नाव, ज्या बैलांना या 2 महिन्यात अक्षरशः धुमाकूळ घातलाय आदत असून सुद्धा. उदाहरण सांगायचं झालं तर फॉर्च्युनरच्या मैदानात 5व्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला, जे श्रीनाथ केसरीचं मैदान होतं. त्याच्यानंतर वडकीचं हिंद केसरी मानाचं मैदान पार पडलं, त्याच्यामध्ये तो उपविजेता ठरला. पुसेगावचं मैदान झालं, त्या 16 डिसेंबरच्या पुसेगावच्या मैदानात तो महाविजेता अर्थात ओरिजिनल पुसेगाव हिंद केसरी ठरला. त्याच्यानंतर सुद्धा त्यानं अनेक गुलाल घेतली. आणि काल यमाई देवीच्या यात्रेनिमित्त औंध या ठिकाणी महाराष्ट्रातलं बैलगाडा शर्यत क्षेत्रातलं एक नामवंत मैदान म्हणून ज्याच्याकडे ओळखलं जातं, ज्याच्याकडे बघितलं जातं, त्या मैदानात साखरवाडीचा बावऱ्या आणि तो बैल पळाला. तो बैल म्हणजे सध्या चर्चेत असणारा श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजू शेठ पाटील वनवास माची यांचा आदत किंग लक्षा. खरं तर या लक्षाला खरंच मोठ्या लक्षाचा आशीर्वाद मिळाला का? तर मला असं वाटतं की नक्कीच मिळाला. ज्यावेळी काही पिढ्यांची पुण्याई घेऊन काही धावणी घडत असतात ना, तेव्हा त्या धावणीला नक्कीच कोणाचा ना कोणाचा आशीर्वाद मिळत असतो. मित्रांनो, 1.5 वर्षापूर्वी घाटाचा राजा म्हणून ज्याची ओळख होती तो सप्तहिंद केसरी मण्याभाई त्या बैलगाडा शर्यत क्षेत्रातून कायमचा निघून गेला आणि त्याच्या दहाव्याच्या विधीसाठी बकासूर गेला होता. त्याला विधीसाठी गेल्यानंतर अनेकांनी असं म्हटलं की बकासूरला मण्याचा आशीर्वाद मिळाला. खरं तर मण्याचं एक वेगळे रेकॉर्ड होतं, तसं बकासूरनं स्वतःचं वेगळं रेकॉर्ड केलं आणि तो आशीर्वाद मिळाल्याच्या नंतर बकासूर सलग काही दिवस म्हणजे वर्षभर म्हणलं तरी गुलालात होता, पहिल्या नंबरात होता. तसंच हे राजू शेठ पाटील मोठ्या लक्षाच्या निधनाच्या अगोदर 15-20 दिवस, म्हणजे काही दिवसांपूर्वीच, एक महिन्यापाठीमागं मोठ्या लक्षाचं निधन झालं. बैलगाडा शरीर क्षेत्रातला देव म्हणून त्याला संबोधलं जात होतं. आणि त्याच्या निधनाच्या काही दिवस अगोदर हे राजू शेठ पाटील त्याच्या दावणीला गेले होते आणि त्या लक्षाच्या चरणाशी नतमस्तक होत असताना हा माणूस त्याला म्हणतो की काय म्हणतो, हे लक्ष आजपर्यंत मी तुला प्रचंड मानत आलोय, तू खरंच जर देव असशील तर तुझा आशीर्वाद माझ्या लक्षावरती कायम राहू दे. त्यांचं एक असं म्हणणं आलं की आजपर्यंत जी जी बैल माझ्या दावणीला आली त्यातली जी बैल मला भावली, माझ्या मनामध्ये बसली, जी स्वभावानं आवडली, ज्यांचा पळ आवडला, त्यांना मी लक्ष असं नाव दिलं. आणि ह्या वासराला सुद्धा त्यांनीच लक्ष असंच नाव दिलं. आणि खरंच त्या मोठ्या लक्षाचा आशीर्वाद म्हणून त्याला ती देण लाभली. आता खरं तर या बैलाकडे पाहायचं झालं तर तो आदत बैल आहे, परंतु त्याला भविष्य मोठं आहे. त्याला का भविष्य मोठं आहे तर मित्रांनो, तो खिल्लार जातीचा बैल आहे, त्यातमध्ये त्याचा बांधा मजबूत आहे. जरी अजून तो शरीरानं भरला नसला, तो आदत आहे, तरी सुद्धा तो पुऱ्या बांध्याचा बैल आहे. आणि महत्वाचं, खिल्लार बैल आता बैलगाडा शर्यत क्षेत्रात फार कमी पळतायत, म्हणजे दिसतील भरपूर, परंतु पळणारी बैल फार बोटावर मोजण्या इतकी आहेत. म्हणजे अगदी घोटचा सर्जा असेल, कारुंड एक्सप्रेस चिके असेल, वेगाचा शेवट सर्जा असेल आणि हा लक्ष असेल, अशी फार फार मोजकी मोजकी बैल आहेत. आणि ही बैल कायम टिकून पळतात. फक्त मला या व्हिडिओच्या माध्यमातून त्या मालकाला सांगायचंय, शेवटी प्रत्येकाचं एक मत असतं, पण दादांना एक विनंती करेल की त्याला अलीकडच्या काळामध्ये फार दाट पळवू नका, कारण त्याचं भविष्य फार मोठं आहे आणि फार मोठं भविष्य घडवण्यासाठी त्याला आता थोडा थोडा आराम तर करावाच लागेल. आणि दुसरी गोष्ट अशी की कालच्या मैदानात त्याला टक्कर दिली तो म्हणजे आदत किंग लक्षा, आदत किंग सचिन, की ज्या सचिननं वडकीच्या मैदानात या लक्षाला साथ दिली, पुसेगावच्या हिंद केसरी मैदानात त्याला साथ दिली. तो सचिन आणि हा लक्षा एकाच सेमीमध्ये आले. सचिनला बरोबर होता शेवाळ आबांचा पाखऱ्या आणि काल लक्षाबरोबर होता देवखिंडीचा साखरवाडीचा बावऱ्या. दोन्ही गाड्यांमध्ये अटीतटीची लढत झाली, परंतु असं अनेकांचं म्हणणं होतं की एक बैल कमी पळतोय, एक बैल जास्त पळतोय. तर कालच्या मैदानात असं दिसून आलं की खरोखरच लक्षा आणि सचिन दोघंही एकमेकांना तोडीस तोड पळतायत. आणि म्हणूनच सचिनलाही, लक्षालाही आणि लक्षाबरोबर पळणाऱ्या कालच्या त्या साखरवाडीच्या बावऱ्यालाही खूप खूप शुभेच्छा. त्यांचं कालच्या मैदानाबद्दल खूप खूप अभिनंदन. लक्षा, तो एक फार मोठा वेगळा इतिहास घडवावा यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा, सदिच्छा राहतील माझ्या चॅनलकडून. आणि दुसरी गोष्ट, कालच्या मैदानात, आजच्या मैदानात, आज सुद्धा एक मैदान आहे, त्या मैदानात जे कोणी हरतील त्यांना उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा. कारण मावळतीला जाणारा सूर्यास्त एक काहीतरी देऊन जात असतो मित्रांनो, आणि नव्यानं उगवणारा सूर्योदय एक नवा विचार, एक नवी प्रेरणा आणि एक नवी आशा घेऊन येत असतो. आपण मावळतीला गेलेल्या सूर्याबरोबर दुःखही घालवायचं आणि उद्याच्या सूर्य उद्याच्या सूर्योदयाबरोबर सुखाची आणि यशाच्या एका आशेचा किरण पाहायचा. येणारा दिवस आपलाच आहे मित्रांनो. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.